जमलं का?
चल. काय काय नॉर्मल आहेत, काय काय बेकार आहेत.
मग
सो हाय गाईज, हा ब्लॉग मी स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
Hi guys, welcome to my new blog. तर मी आजारी, मला आता आवाज बसला आहे आणि भाऊ आला आहे इथं आमच्या इथं. सो आता जाऊ आम्ही थोडा उशिरात खाली. आता आम्ही आलो आहे, म्हणजे पाऊस पडला आहे आणि पाऊस पडल्यानंतर फर्स्ट टाईम आम्ही खाली आलो आहे. सो बघू शकता. आणि मेमध्ये पाऊस पडला आहे. कितवा दिवस, अं, किती दिवस पाऊस पडला रे आपल्याकडं?
तीन तीन दिवस.
तीन दिवस. एक दिवस तर पूर्ण रात्रभर पडला, पूर्ण रात्रभर लाईट नव्हती आमची. पण अं, जी मजा आहे ती मजा एक महिना आधीच भेटली. जी मध्ये मजा एक का दीड महिन्यानंतर अं, आधी भेटायला पाहिजे, सॉरी नंतर भेटणार होती, ती आता एक महिना आधीच भेटली. आणि माझा जो झाला आहे विषय, आजारी झालो आहे, घसा घसला म्हणजे घसा म्हणजे सगळाच झाला आहे विषय. आज डॉक्टरकडे जाऊन आलो आहे आणि आता थोडंसं बरं वाटतं आहे. सो चाललो आहे आता, फिरतोय. आमच्या इकडे रम्य वातावरणाचा आस्वाद घेतोय मी. सो चला जाऊया लवकर. आमचा नवीन रोड झाला आहे, बरा वाटला आहे. आधी खूप चिखल होता पावसाळ्यामध्ये, पण आता टेन्शन नाही. पण यार करंडा कुठे आहे? सायलीचा कुठे गेल्यात? फोन करायला फोन पण घरी ठेवला काही. तिथं बसला का काय? नाही नाही, ते मशीन आहे. कंडा पण भेटत नाही इथं एक पण.
आता कुठं पावसाळा येत नाही पण
नाही ना, त्या दिवशी सायली बोलते की पिकलेले आहेत कंडा इथं.
खाची नाही पण ती कंटा.
कारण
पाणी पडलं ना चांगला.
त्या बघू पुढचा पुढं. अरे भाई गेल्यात कुठं?
नाही
त्या बघ,
कुठे
मला कोणत्या दिसतंय इकडे जाताना. थांब, त्याच्यात का बघू दे.
यांची तर गेले असतील त्या.
चल पुढे चल बघू. मला तिकडे दिसतात दोन जण, दोन जण म्हणजे दोन जणी सारखे दिसते पोरी, I think त्या असतील. वाव, कारण कुठं गायब झाल्या? तुला माहिती आहे तिकडे विहीर आहे, आम्ही गेलतो लास्ट टाइम तिकडं. तो देव आहे आमचा वाघोबा देव. माऊली बघा दिसते, माऊली.
हे बघा एक नंबर दिसतंय, खतरनाक. हो, परत आपल्याला जायचे माऊलीला, जायशील का?
आता सुट्ट्या लागल्या काय नाही.
नाही म्हणजे लगेच जायचं, पण जायचंय.
आता पेपर झाले, पेपर झाले तीन पाहिजे तिथे.
कुठं पेपर आहे? कधी तुझा पेपर आहे?
ऑगस्ट.
अरे देवा, मुसला लांब आहे ना तो. त्या बिल्डिंगमध्ये पण आता जाऊ दे, शूट बीट सगळं झालंय. हम्म?
पावसाळा झाला.
हा, पावसाळा झाला जाऊ ना मग.
अरे हो, मस्त वातावरण एकदम कडक.
हा, पण ठाण्याला बघ ती तुळजा भवानीचा एक नवीन मंदिर झालंय,
ऐकलं नाही.
तिथं पण जायचंय. त्याच येत ना काय? तिसरी कोण आहे मग?
कोण त्याच्यात ते एवढं लांब कशा जातील?
अरे बॅकर मा पोरी आहेत त्या.
हो, त्याच्यात ना तिसरं कोण आहे मग?
तिसरी कोण आहे त्याला माहित नाही. तिसरी कोण आहे?
हे असेल यांची गौरी बिवरी असेल.
कोण त्यांची कशी असेल त्यांच्यासोबत
मग जात नाही का त्यांच्याकडे?
काय माहिती.
त्यावरची खास मैत्रीण ना.
आईला खतरनाक पाऊस पडला पाहिजे. रात नको, आज नको.
त्याचा विश्व असेल.
विशू गेले लावड्याला, आमच्या समोरच गेले.
मग कोण आहे
आणि मला कंडा भेटलेले आहेत,
आपल्याकडे अजून? कोण आहे?
पण कंडा खूप वरती आहेत. हे बघा,
बघ खाऊन कशी वाटली.
किडी असली तर
काय
स्वतः बोलतो किडी आहेत, म्हणजे मला किडी खायला लागल.
काय
अरे आंबट आहेत र. हम्म पण बाई लागतात.
पहिल्या पाण्यातलं तसं काय होत?
हा
पहिल्या पाण्यातलं तसं काय होत?
काय बी नाही होत.
बिडी
दुसरीकडे खाऊ चला.
तसं रसच नाही राहिला.
खूप दिवसांनी मी कंडा खाल्ली. जांभूळ ह्या जांभूळ बघ होता काढू. इथं कुठे तुला दिसतात?
आहेत ना.
अरे आहेत ना, आहेत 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 मूस आहेत.
तिकडून रस्ता आहे मस्त.
अरे इकडे आहेत ना, तो तिकडे कुठे दिसले? बाबा बाबा भाई बघ. थांबा जरा, मी मेन एक एक होतो झिरो पाच वर एक होतो मी. बघ खूप बाईला भारी ना कंड आहेत. बाबूला बोल बाबूला.
हम्म, हे भारी आहे.
हम्म, हे गोड आहेत.
मस्त आहे.
अरे निघ ना. डॉक्टर बोलतो आंबट बिंबट खाऊ नको.
मिसल नाही खाऊ, जांभळा खाऊ,
हम्म
जांभळा खाऊ.
चल ना. या परवा कंडा खाला झाला. एक जांभूळ बघितली, एका त्या जांभळीवर एक पण जांभूळ नाहीये. दुसरीकडे चाललंय आणि त्या आम्हाला स्पॉट सांगत नाही की कुठं कोणत्या जांभळीवर त्यांनी खाल्ल्यात.
ही एक जांभूळ आहे, ती एक जांभूळ ही समोर, ती समोर एक आहे आणि ती एक आहे.
कुठे ती वाली ना ही आणि ती ना. तर चला ते जाऊ. ते खाऊन आले सगळी ना. <coughs> झाला विषय झाला. आज नको आजारी पडू, पण जायचे कामाला. बाहेर पावसाळी भाई इथं यायला लागेल.
असं पण
नाही पावसाळ्यात आपण जांभा डॅमला जातो. तू आलाय कधी जांभा डॅमला?
पावसाला नाही
मग यावेळेस जाऊशील, यावेळेस जाऊ आपण. येशील ना? या बघ,
नशिबात असला तर
नशीब स्वतः घडून आणायचं.
पेपर आले.
हा ते आहेच.
काय प्रॅक्टिकल चालू आहे पुढच्या महिन्यात एक
<coughs> मग नको, झाला खोकला होता ना मला. चला तर आम्ही आलो जांभळीवर. ती कोणी तिकडची का?
मोठा झाड
हा तो तिथं पण एक होती ना रे, तिथं एक तिकडे पण एक होती ती तिथे त्याच इथं गेल्यात.
आले ना दिसत आले का
आयला एक दिसत नाही याच्यात मला.
यावर्षी जांभळा झालाय काय दिसत नाही, पण नाही आली.
हो ना,
ज्या मोठे जांभळं आहेत ना ते आलेच नाही.
का यार नशीबच आमचं नाही आहेत, काय बोल त्याला, बेकार आहे.
मोठी जांभळं आहेत ती आलीच नाही.
पण हवा लागतंय ना ऐक काय खतरनाक.
मोठी जांभळं आलीच नाही, फक्त बारके झाले.
चला आठवे खाऊ. पाऊस पडल्यावर परत यायला लागेल. उद्या येशील का? सॉरी संडेला जायचा बंधाऱ्यावर.
हा जाऊ ना,
बघू प्लॅन करू. निर्भय आला तर निर्भयला पण नेऊ. निर्भय, रोहित, मी, तू.
गॅरंटी नाही बघ.
हा ते काय आपल्या गॅरंटी नसतेच. अचानक प्लॅन ठरतो ना जायचा.
निर्भयची कुठलं गॅरंटी नाही.
तो तो येईल ना, त्याचा आज उद्या पेपर आहे ना, उद्या पेपर आहे. सो परवा तो असेल, पण त्याला सांगता येत नाही येईल की नाही येणार. खरं आहे आपण.
तुम्हाला त्याचा दोन दिवसात पेपर असेल तर नाही ना,
हां ते आहेच.
दोन चार दिवस आले सुट्टी.
त्या दिवशी बोलतो की सात दिवस सुट्टी आहे मला. ना मला वाटलं काल पण सात दिवस असेल का म्हणजे. तो नाही उद्या पेपर, परवा बोलतो पेपर आहे मला. बोललो ठीक आहे.
खरं जांभळं कुठे गेली?
काय सांगायचं
अरे समोर का एवढं दिसते आले.
काय
आईला भाई या या काय पळवले असतील ना काय?
आले पण एवढी नाही पिकली ती. आता स्टार्ट झाली ती पिकायला.
आम्हाला एक दिसत नाही इथं.
आता स्टार्ट झाली ती पिकायला.
दिसलं चल, एक तर भेटला बाबा, तो पण पडला. अरे भेटलं चल, भेटलं भेटतं भेटतं ना रे, भेटतात पोरं भेटतात. आपण थोडा लेट झालो रे, त्यांच्या आधी आलो असतो ना तर काहीतरी भेटला असता आपल्याला खायला. वाव
पडलं तर डायरेक्ट झालं, पक्कीच झालं
भेटली जांभळा, फायनली भेटली. आता नाही आणि पिकला
सगळं. असे आहे सगळे चांगले नसतात.
एक तर खातो आधी.
इथे आला चांगलं
आणि थोडे आंबट आहेत र.
आंबडे
हम्म.
तो चांगला असेल.
काय काय नॉर्मल आहेत, काय काय बेकार आहेत.
जी चिंबल्यात ना ती गोड लागतात.
हम्म. हम्म. मस्त लागतात. आता घासला का मला, मला हे खायचं नाही,
नाही
घासा बसला ना माझा. देख रहे हो. हम्म
नाही अजून नीट पिकली ती.
हम्म घे घे ना, मग घसा जाईल कामातून. घशामुळे तर विषय झाला, घसा दुखतो ना माझा लगेच, सर्दी ताप डोका अशक्तपणा सगळा सगळा येतो येतो. आई ग झाला कामात निघला खावा नाही आता. का तो आदे
इकडे कुठे
तुम्हाला दिसतो आदे या
आधी कसं इथे
मग तो कोण आहे?
तोच
आदे या
तोच टी शर्ट त्याचा आहे. तर कुठे गेलता?
ए आदे या
आला आला.
आदे ना
हम्म तोच ना टी शर्ट त्याचा आहे ना. चौथाले कुठे गेला तो?
नाही रे आद्या नाही,
तोच वाकून बघ मध्ये.
नाही आद्या नाही.
तो जे ना टी शर्ट त्याचा ना
हां तोच आहे, तोच आहे.
मग स्टाईल समजला का?
डोलं कामातून गेलं तर माझं सध्या.
आमचा मेन गाडी आलेला आहे. इकडे कुठे गेलता? आमचा मेन गाडी आलेला आहे बाबा. पोरांनो, माणसानी खोटा बोलायचा.
आई शपथ इकडं आलो.
मजा आहे रे तुझी. आयुष्य असावा तुझ्यासारखा मस्त.
बघू आता लॉक झाली.
<laughs>
ऐकतर चांगलं
मूस आहेत.
पाडा ना त्यांना रिस्क आहे ना.
रिस्क आहे तो इश्क आहे.
पद्धती का
<laughs> एक नाही भरला.
आता सांगू नको माझी.
<laughs> बंधारा असं का संध्याकाळी परवा बंधाऱ्यावर
आता लय भारी झालं असं.
मग त्याच ना.
काय चुकलं असं बोलतो बंधारा यार आहेस काय?
कहा से आते हैं ऐसे लोग. अरे त्या बंधारा साफ केला, ऐकायला भेटले मला.
काय
साफ केलाय.
बोल
साफ केला म्हणजे असा त्यातला चिखल विकल ना, या घाण असते बघ ती, ती काढले.
बोलतो आम्ही
चिखल नाही म्हणता येणार ते काय असतंय त्या हिरवा हिरवा
गावात.
शेवाल.
शावाल काढलाय. आता निघतो घरा घरात आता. आपला विवेक शिरवले कुठे? विवेक शिरवले आला बोलता.
त्यांनी आता बघ वीस पंचवीस टाकले असतं.
कॉलनी झाली असती माहिती.
हा ते आहेच. गेलाय कुठे तरी.
कुठे तरी आहे.
निर्भय शिरवले पण फोन पण नाही उचलत. निर्भय शिरवले माझा उद्या पेपर आहे.
काल बार आली ना
कोणच्या? अरे हो ना, काल मग डीजे होता पण आजारी होतो ना म्हणून गेलो नाही तिकडं.
रात्री रात्री तुझं नाव झालं किती वाजता?
हम्म बँड होता का? मला वाटलं डीजे, कारण की आवाज होता ना डीजेचा.
गावात गावात नाचता येत नाही पहिली गोष्ट.
ते आहेच.
नाचायला लोक काय म्हणते माहिती का? ते आलं ते आलं ते आईला नाचव पण काय म्हणतो.
अरे लोक गेली खड्ड्यात. माझं असं म्हणणं आहे, मी येणार का नसतो, पण आता तो दिवस तर तो आमचा दिवस निघून गेले.
अरे हो आपण लास्ट कुठं नाचलो ऐक ना, तो गोट्या बांधता त्याच्या बहिणीला लागला कमी नाचलो.
तरी पण माहिती लास्ट नाही, ऐक ना. हा हा हो ना. अरे आम्ही गेलतो ना तिच्या लग्नाला, आब्याच्या आब्याच्या बहिणीच्या बाबा नाचत ना नाचत तो एक जण माझा मित्र डोक्यावर या घेतलेला, साडी बिडी काय घातलेला नाव नाचत होता. बाबा बाबा आपल्या आवाजाचे बोलणार नाव नाही घेणार पण तो बोलेल खतरनाक.
कोणी टोली असल्यावर बरं वाटतं कोणाला काय.
जाऊ. अरे आम्ही पंधरा वीस जण होतो, कार घेऊन गेलतो, कार घेऊन गेलतो.
हा
मुस मजा
मध्ये काय किती
जाम मजा जाम येड्यासारखी मजा होती, येड्यासारखी. म्हणून पोराची मजा होती. त्याशी पण लग्न गेलतो ना
अरे अख्खा
इथं जायचं का?
तिथं काय.
तो तिथं आंबा पाडले अख्खा
इथं पण जांभूल आहे ना.
हा इकडे तो का जांभल्यावर तो घरी चालला.
जाऊ थांब ना, ये ना इथं कंडा खाऊ ना.
अरे कंडा खाल्ली आम्ही, कंडा खात खातच आलो.
काय कांदा ना चव नाही ना, काय कांदा खातात.
नाही रे तो तिकडचा भारी होता कंडा.
उपरवाली उपरवाली तिथे वरती आहे असं विषय. खालची खाल्ली का रे? दोन तीन आहे ना. तीन घेतली.
अरे त्या काय रे त्या त्याच्या पण आता नारळ झाड असतो बघ, एवढंच आहे असतंय काय बोल त्याला.
ते आता कुठं भेटेल माहिती आहे? शापूरमध्ये फक्त आसनगावच्या ब्रिजच्या इथं.
हा त्या खायचे मला त्या आतमध्ये व्हाईट व्हाईट असतंय भाई, लागतंय ना लागतंय खतरनाक. मी त्या दिवशी मित्रांनी मला खाला असेल ना ताडफळ. हा एक नंबर लागतो तो ताडफळ.
एक नंबर.
कधी पाऊस पडतो आता परत?
आम्हाला काय रोज भेटतो चार पण.
आम्हाला मला पण रोज भेटतो, पण थांबूशी वाटत नाही. इकडे गाडी पिल्ली ना वाव.
आंबट आहे
काय
आंबट आहे.
हा
खाली वाकला ना तांबडा दिसतात, तांबडा दिसत नाही.
ते आहेच चौथी आंबा कुठे आहे आंबा?
बाबा थांबा
अयो आंबा बघा. अरे मग मी आंबा नाही खात र, घरी पण एवढं पडलं ना आंब, एक पण नाही खाल्ला. पण आंबरसच मला आवडतो.
आमची मम्मी रोज खायला झालं पूर्ण आणायचे. कोण खाते आमचं?
मी आंब मागच्या वर दोन तीन वर्ष झालं मी आंबा सोडून दिलं, म्हणजे आंबरसच येतो बघ तशी न कापलेलं ना ते मोठा असतं आंब, आंबरस करायचं ते खातो. अरे पण मजा येते रे यार पावसाळी खाली यार, पाऊस पडला तेव्हा
पावसाळ्यात एक फोर व्हीलर पाहिजे.
बस. पावसाळी एवढा टू व्हीलर जायला मजा येते भिजत. लास्ट टाइम आम्ही एम टी घेऊन गेलतो मी आणि विराज जांबा डॅमला. पाऊस भिजत हा भिजत.
लांबा काय लांब
तुम्ही यार तुम्ही जांभ्या डॅमचीच माणसं आहेत.
ते ना असं लांब कुठं तरी बसते.
ए मावळी जाऊ ना, मावळीला बघ तो ह्या हिडन आहे झरणा, ते जाऊ जाणार आहे आता जाऊ आपण तिथं या पावसाळी लांब लांब ठिकाणी ते जाऊ.
भारी लय भारी जागा आहे ना तिथे.
कुठं? हा तिकडेच ना. एक वाशिंगकडे पण आहे बघ इकडं, वाशिंगकडे नाही म्हणता ना, जसं इकडे बघ कॉलेज कोणतं आहे आरमाईटला, तिथं त्या मागं पण एक आहे.
हा
मला एक मी व्हिडिओ बघितला इंस्टाग्रामला, जसं आहे ना आरमाईट कॉलेजच्या आतमध्ये कुठे आहे एक
कसं काय
नदी आहे, मोठी नदी, तिथं मागच आहे नदी आहे, तिथे पण जायचे.
मागच
मी जांभ्याला गेलतो ना, याला गेलतो तोंड्याला बसलो तेवढी मजा ना.
हा
तोंडाच पण भारी.
तोंडा भारी आहे बाबू, तोंडा तोंडा आहे.
दोन
सो I guys, हा ब्लॉग मी स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
सूर्य घ्यायचा ना, एक नंबर झाला.
लावली वाट.
धुवायला आलाय.
मग सगळ्यांना सांगतो असा बाहेरच्या ठिकाणी करू जाऊ नका ना, ते असं होत आहे. <laughs>